नमस्कार. आज आपण एका खूप परिचित अभंगावर बोलणार आहोत, संत सावतामाळी महाराजांचा कांदामुळा भाजी.
हो, अगदी प्रत्येकाला माहिती असलेला अभंग.
बरोबर. पण आज आपण जरा वेगळ्या दृष्टीने पाहणार आहोत. म्हणजे कांदामुळा भाजी कर्मयोगाची शिकवण नावाचं एक विश्लेषण आहे, त्याच्या आधारावर बोलूया.
म्हणजे या साध्या सोप्या शब्दांमधून कर्मयोगाचा कोणता खोल विचार सावता महाराज मांडतात ते समजून घ्यायचा प्रयत्न करू.
नक्कीच. खूप इंटरेस्टिंग आहे हे विश्लेषण.
तर मग सुरुवात करूया त्या ओळींनीच. कांदा-मुळा-भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.
अगदी सरळ वाटतं हे वाचताना.
हो, म्हणजे शब्दशः अर्थ तर स्पष्टच आहे की शेतात जे पिकतंय, मग तो कांदा असो, मुळा असो, भाजीपाला, एवढंच काय लसूण, मिरची, कोथिंबीर सुद्धा, हे सगळं म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठलच आहे, विठाबाई आहे.
हा.
पण विश्लेषण याच्या पुढे जातं. ते म्हणतात की ही फक्त एक भावना नाहीये, तर सावता महाराजांसाठी मोठ, नाडा, विहीर, दोरी म्हणजे शेतीची जी साधनं आहेत ना, ती सुद्धा त्यांना विठ्ठलाच्या पंढरीसारखी व्यापलेली वाटतात.
हो हो.
म्हणजे कामातली प्रत्येक गोष्ट, अगदी निर्जीव वस्तूसुद्धा त्यांना पांडुरंगमय वाटते.
अच्छा, म्हणजे हे केवळ एक रूपक नाही, तर त्यांच्या जगण्याचा, त्यांच्या कामाचाच एक भाग आहे.
अगदी. कामाप्रती आणि त्यातून जे मिळतंय त्या उत्पन्नाप्रती एक नितांत भक्ती, एक समर्पण भावना आहे.
क्या बात आहे.
रोजच्या जगण्यात अगदी साध्या कामात देव पाहण्याची ही दृष्टी, आणि याचमुळे मग कर्मयोगाचं त्यांचं आकलन कसं वेगळं ठरतं असं विश्लेषण म्हणतं.
बरोबर, अगदी बरोबर पकडलत. हेच कर्मयोगाचं मूळ तत्व आहे असं विश्लेषण सांगतं. सावता महाराज काय म्हणतात, देव फक्त देवळात किंवा पूजेत नाहीये, तर आपण जे काम करतो ना त्यात आहे. त्यांनी स्वतः शेती केली, म्हणजे शारीरिक कष्ट केले.
हो, श्रमाला प्रतिष्ठा देणारा हा विचार आहे आणि त्या काळात तर हे खूपच वेगळं होतं असं विश्लेषण म्हणतं.
खरंय. आणि अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायीं गोविला गळा. याचा अर्थ काय लावायचा? फक्त शेतीपुरता आहे की अजून काही?
नाही नाही, विश्लेषणानुसार मळा म्हणजे फक्त शेत नाहीये, तर ते आपलं आयुष्य, आपलं कार्यक्षेत्र आहे.
अच्छा.
आणि विठ्ठलापायीं गोविला गळा म्हणजे काय, तर स्वतःला पूर्णपणे विठ्ठलाला समर्पित करणं. पण हे समर्पण कुठलं? देवळात जाऊन बसायचं नाही, तर आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या मळ्यात राहूनच स्वतःला विठ्ठलाला वाहून घेतलंय.
ओके, म्हणजे कामातूनच समर्पण.
हो, आणि याचा समाजासाठी संदेश खूप मोठा आहे असं विश्लेषण सांगतं की कोणतेही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाहीये. तुम्ही जे काही करताय, अगदी कोणतंही काम असो, ते जर तुम्ही निष्ठेनं आणि त्यात देव आहे या भावनेनं केलं तर तीच खरी ईश्वरसेवा आहे, तीच सामाजिक बांधिलकी आहे.
म्हणजे देव काही वेगळा शोधायची गरज नाही, तो आपल्या रोजच्या जगण्यातच आहे, आपल्या श्रमात आहे.
या सगळ्या विश्लेषणाचा मग आपण निष्कर्ष काय काढायचा? महत्वाचा मुद्दा कोणता?
निष्कर्ष अगदी स्पष्ट आहे आणि खूप महत्वाचा आहे.
की कर्मामध्येच भक्ती जोपासा.
कर्मात भक्ती.
हो. आपण जे काही काम करतो, व्यवसाय करतो, श्रम करतो, त्यातच ईश्वर आहे. सावता महाराजांनी काय केलं तर अगदी सामान्य रोजच्या कामांना एक आध्यात्मिक उंची दिली.
बरोबर.
आपलं काम टाळणं किंवा ते कमी लेखणं हे म्हणजे एक प्रकारे देवालाच नाकारण्यासारखं आहे असं विश्लेषण म्हणतं. खरी भक्ती म्हणजे कामातून पळून जाणं नाही, तर आपल्या वाट्याला आलेलं काम समरसून करणं. हीच त्यांच्या कर्मयोगाची खरी काय म्हणतात त्याला, खासियत आहे. थोडक्यात सांगायचं तर कांदा-मुळा-भाजी हा अभंग म्हणजे कामातच देवत्व कसं पाहावं, श्रमालाच उपासना कशी बनवावी याची शिकवण देणारा एक कालातीत संदेश आहे. कर्म हेच महत्वाचं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आजच्या काळात या धावपळीच्या युगात आपण आपल्या कामाकडे, नोकरी, व्यवसायाकडे अनेकदा फक्त एक जबाबदारी म्हणून पाहतो किंवा पैसे मिळवण्याचं एक साधन म्हणून.
खरंय.
पण सावता महाराजांसारखं त्या कामातच काहीतरी अधिक खोल, काहीतरी अर्थपूर्ण, काहीतरी समाधान देणारं शोधण्याचा प्रयत्न आपण करू शकतो का?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.